आई बाप. कवितेचं नाव काय? आई बाप. विसरल आई बाप, विसरली माया, तुझ्यासाठी झिजवली होती त्यान काया. लहानपणी बाप तुला वाटायाचा राजा, बसायाचा खांद्यावर लुटायाचा मजा, बसायाचा खांद्यावर लुटायाचा मजा. घोडा घोडा झाला बाप झाला तुझा पाया, विसरल आई बाप विसरली माया, विसरल आई बाप विसरली माया. जेव्हा कधी जीवनात लागल तुला ठेच, जेव्हा कधी जीवनात लागल तुला ठेच, आई बापा विना डोळ भरतील गच, आई बापा विना डोळ भरतील गच. धन्यवाद.